भारतीय जनता पार्टी नाशिक रोड मंडळाच्या वतीने भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. मोठ्या प्रमाणावर देशभक्त कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नागरिकांनी रॅलीमध्ये सहभाग नोंदवला. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर नाशिक शहर भारतीय जनता पार्टी कार्यकारिणीच्या वतीने विविध देशभक्तीपर कार्यक्रमांचे आयोजन केले गेले आहे. त्यापैकी एक तिरंगा रॅलीचे सर्व शहरात आयोजन केले असता नाशिक रोड मंडलाच्या वतीने मंडल अध्यक्ष शांताराम घंटे यांच्या नेतृत्वाखाली या रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. देवळाली गाव येथील महात्मा गांधी पुतळ्याला वंदन करून सत्कार पॉईंट, मुक्तिधाम, बिटको, नाशिक रोड पोलीस स्टेशन या मार्गे छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यास वंदन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास वंदन करत रॅलीचा भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते लक्ष्मण सावजी यांच्या देशभक्तीपर मनोगत आणि राष्ट्रगीताने समारोप करण्यात आला. देशभक्तीपर गीते, बँड पथक, तिरंगे ध्वज, विविध वेशभूषा केलेले देशप्रेमी, निवृत्त अधिकारी व सैनिक, 150 मीटर लांबीचा तिरंगा ध्वज विशेष आकर्षण ठरत नागरिकांचे लक्ष वेधून घेत होते. तिरंगा रॅलीचे विविध ठिकाणी जल्लोषात स्वागत करण्यात आले. नाशिक रोड पोलीस स्टेशन येथे मित्रमेळा परिवार संघटना व संस्थापक राजेंद्र कन्नू ताजने यांच्या वतीने फटाक्यांची आतिषबाजी करून भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी प्रभागाच्या नगरसेविका डॉक्टर सीमा राजेंद्र ताजने यांच्याकडून प्रमुख पदाधिकाऱ्यांना तिरंगा रंगाच्या राख्या बांधण्यात आल्या. नाशिक रोड मंडळ अध्यक्ष शांताराम घंटे यांनी आयोजित केलेल्या या तिरंगा यात्रेत प्रमुख अतिथी म्हणून भारतीय जनता पार्टीचे नेते लक्ष्मण सावजी, माजी शहराध्यक्ष प्रशांत जाधव, माजी नगरसेवक अशोक सातभाई, प्रशांत दिवे, शरद मोरे, अंबादास पगारे, कन्हैया साळवे, विशाल संगमनेरे, दिनकर आढाव, माजी नगरसेविका डॉक्टर सीमा ताजने, कोमल मेहरलिया, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश चिटणीस महिला मोर्चा माधुरी पालवे, सुजाता जोशी, सुरेखा निकम, मंदा फड, प्रमिला मैंद, प्रज्ञा वाकचौरे, तसेच भारतीय जनता पार्टीचे प्रमुख पदाधिकारी योगेश भगत, विनोद नागरे, गजानन काका तित्रे, महेंद्र अहिरे, रामदास गांगुर्डे, किरण माळी, नरहरी सातभाई, गणेश पवार, मंगेश रोजेकर, किरण दाजी देशमुख, संतोष बडगे, राम कदम, नवनाथ ढगे, बापू सापुते, सतीश निकम, विशाल भाटिया, निर्मल भंडारी, पुनीत कांकरिया, अश्विन सातभाई, राजेश आढाव, विशाल सातभाई, प्रीतम संघवी, शरद जगताप, युनुस सय्यद, विजय उदावंत, पप्पू रोजेकर, नितीन चंद्रमोरे, मिलिंद शिरसाट, त्याचप्रमाणे मित्रमेळा परिवार संघटनेचे दत्ताजी आगळे, दौलत शिंदे, रमेश पाळदे, विलास थोरात, नयूम खान, भाईदास चव्हाण, पप्पू निकम, बंटी निकम, शेख महाजन, अन्नू पुजारी, सागर सर वाकचौरे, निलेश देसले, सागर पाटील, किशोर कानडे, रमेश कानडे, मंगेश पोरजे, विलास चतुर, अरुण निरगुडे, बाळासाहेब उदावंत, सदामामा चव्हाण, बल्लू ठाकूर, गुरु ताजने, तसेच फिनिक्स करिअर अकॅडमीचे नितीन जाधव सर, गवळी मॅडम आणि विद्यार्थी विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. KVR news प्रतिनिधी अरुण निरगुडे, नाशिक रोड.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.